जगाला शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, त्याचप्रमाणे बुद्ध धम्माचे आणि शांतता व मनाला आनंद देणारे धम्माचे कार्य करणारे भंते नाशिक रोड, जेलरोड, कॅनल रोड, इंदिरानगर तक्षशिला बुद्ध विहार लोकार्पण सोहळ्या निमित्तानं भव्य निर- मिरवणूक पंधरा सहा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता मनपा शाळापासून ते अभिषेक पार्क, कॅनल रोड, जेलरोड येथील तक्षशिला बुद्धविहारपर्यंत मिरवणूक काढण्यात आली. मोठ्या संख्येनं बुद्ध बांधव, समाज बांधव या ठिकाणी या मिरवणुकीत उपस्थित होते. त्याचबरोबर लोकप्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित होते. या प्रसंगी मिरवणूक गा वाजत गाजत भगवान गौतम बुद्धांची मूर्ती स्थापना करण्याकरिता मिरवणूक काढण्यात आली. तक्षशिला बुद्धविहार आमदार नाशिक पूर्व विधानसभा ॲडव्होकेट राहुल भाऊ उत्तमराव ढिकले यांच्या विशेष प्रयत्नातून इंदिरानगर कॉलनी रोड बुद्धविहार लोकार्पण सोहळा या ठिकाणी संपन्न झाला. या प्रसंगी प्रथमतः बुद्धमूर्तीचं स्थापन करण्यात आली. बुद्धवंदना घेऊन या ठिकाणी आशीर्वाद गाथा देण्यात आली. त्याचबरोबर बुद्धविहाराच्या ठिकाणी फीत कापून प्रवेश करण्यात आला. या प्रसंगी मान्यवरांच्या उपस्थितीत त्यांचाच या ठिकाणी सत्कार माननीय बुद्धविहारचे संस्थापक अध्यक्ष अशोकजी गायकवाड, तक्षशिला बुद्धविहार प्रेरणास्थान दीपक भाऊ निकाळजे राष्ट्रीय अध्यक्ष, त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी विशेष मान्यवरांच्या उपस्थितीत या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या प्रसंगी माजी नगरसेवक दिनकर आढाव, संतोषजी पिल्ले, बंटी थोरात, संतोष कांबळे, मंगेश भाऊ मोरे, निलेश भाऊ मोरे, खरेताई, कांबळेताई, प्रमिला कैलास मैंद, तथागत गौतम बुद्ध विहार मायाताई गांगुर्डे, अहिरेताई, त्याचबरोबर अमित सपकाळे, किशोर जाधव, राहुल कांबळे, देवेंद्र शिंदे, राजेश कांबळे, परिसरातील असंख्य नागरिक या ठिकाणी या उद्घाटन प्रसंगी सोहळ्यास उपस्थित होते. या प्रसंगी मान्यवरांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. त्याचबरोबर या ठिकाणी खेळतानाचा कार्यक्रमही या ठिकाणी करण्यात आलेला होता. वृत्तसंकलन Adhikaar news nashik, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक रोड, नाशिक.
आज या ठिकाणी सन्माननीय अशोक भाऊ गायकवाड आणि मंगेश भाऊ मोरे यांच्या माध्यमातून अनेक वर्षापासून या ठिकाणच्या बौद्ध विहाराचा प्रश्न मार्गी लागत नव्हता, परंतु दोघांनी सातत्याने पाठपुरावा केल्यामुळे आमदार राहुल भाऊ ढिकले यांच्या माध्यमातून आज बौद्ध विहारचं उद्घाटन होत आहे. खरं म्हणजे कालच राहुल भाऊ या ठिकाणी येऊन गेले आणि त्यांनी सुलभ शौचालयाचं उद्घाटन केलं. त्याचप्रमाणे शेजारी असलेल्या हॉलचं सुद्धा अनेक महिलांनी त्या ठिकाणी जमा होऊन सांगितलं की आम्हाला या ठिकाणी हॉल पाहिजे आणि तात्काळ त्यांनी हॉलची सुद्धा मंजुरी दिलेली असून त्याचं कामसुद्धा येत्या पंधरा एक दिवसामध्ये सुरू करणार आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी आणखी एक बौद्ध विहार आहे ज्याची दुरुस्ती होणं अत्यंत गरजेचं आहे आणि ते सुद्धा काल त्यांनी पाहणी केली आणि तात्काळ त्यासाठी दहा लाख रुपये मंजूर केलेले असून लवकरच त्या कामाला सुद्धा सुरुवात होणार आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं ह्या ठिकाणच्या सामाजिक कार्यकर्त्यांना त्यातून निश्चितच एक ऊर्जा मिळालेली असून राहुल भाऊंच्या माध्यमातून ह्या ठिकाणी अनेक विकासाची कामं होणार आहे आणि म्हणून मी राहुल भाऊंना मनापासून धन्यवाद देतो. अशाच प्रकारची खऱ्या अर्थानं ज्या ठिकाणी गोरगरिबांना ज्याची गरज आहे ती कामं झाली पाहिजे आणि ती राहुल भाऊंच्या माध्यमातून होत आहे. अशोक भाऊला विशेषतः धन्यवाद देतो, कारण सातत्यानं त्यांनी राहुल भाऊंकडे पाठपुरावा केला आणि हे काम करून घेतलं. आमचे संतोष पिल्ले या ठिकाणी आहे. खऱ्या अर्थानं कुठल्याही सामाजिक कामामध्ये सर्वांनी एकत्र राहून एकत्रितपणाने जर काम केलं तर निश्चितच विकास झाल्याशिवाय राहत नाही आणि म्हणून मी या सर्व सर्वांना या ठिकाणच्या नागरिकांना मनापासून धन्यवाद देतो. आणि ह्या बौद्ध विहारामधून जी जो काही आपल्याला परमपूज्य गौतम बुद्धांनी जो शांतीचा संदेश दिलेला आहे तो संदेश आपण सर्वांनी पाळावा अशी मी या ठिकाणी सर्वांना विनंती करतो. डॉक्टर बाबासाहेबांचे विचार ज्यांनी आपल्याला संविधान दिलं, या देशाचं संविधान आणि खऱ्या अर्थानं त्या संविधानाच्या माध्यमातून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कामंसुद्धा होत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, त्यांच्या विचारांचा विजय असो, गौतम बुद्धांची शिकवणसुद्धा आपल्याला खूप सांगून गेलेली, त्या शिकवणीप्रमाणे आपण या ठिकाणी नांदावं अशी सर्वांना विनंती करतो. आणि पुन्हा एकदा अशोक भाऊ असतील, मंगेश भाऊ असतील, या सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करतो. आणि विशेषतः आपले आमदार राहुल भाऊ ढिकले यांनी जो काही निधी दिला आणि जी काही कामं ते या ठिकाणी करतायत त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हा देश, हे जग हे बुद्धाच्या वाटेने आहे आणि सर्वात मोठा धम्म आणि धर्म म्हटलं तर हा बौद्ध धर्म आहे. बुद्ध म्हणतो आम्हाला की आम्हाला युद्ध नको, आम्हाला बुद्ध पाहिजे, आम्हाला बौद्ध पाहिजे. शांततेच्या मार्गाने चालणारा हा मोठा धर्म आहे. आज कॅनल रोड इंदिरानगर येथे तक्षशिला बुद्ध विहार याची स्थापना झाली आणि नाशिकचे आमचे पूर्वचे आमदार राहुल भाऊ ढिकले यांच्या निधीतून व यांच्या प्रयत्नाने प्रयत्नाने व आमचे मोठे बंधू अशोक भाऊ गायकवाड असतील, मंगेश भाऊ मोरे असतील व स्थानिक आमचे जेवढे इथले मित्रपरिवार असेल, आमचे समाज बांधव असेल, सर्वांच्या ताकदीने आज हे तक्षशिला बुद्ध विहार उभा राहिलेला आहे. आणि मी माझ्या भीम आर्मी आझाद समाज पार्टीच्या वतीने, भाई चंद्रशेखर आझाद यांच्या वतीने आमच्या सर्व बंधूंचं, ज्याने एवढी ताकद लावून हे जे बौद्धविहार उभं केलंय त्यांना मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. नमो बुद्धाय, जय भीम.
हे आज इंदिरानगर कॅनल रोडमध्ये आमच्या राहुल भाऊ ढिकले यांच्या अ, मार्गदर्शनाने, त्यांच्या प्रयत्नातून त्यांनी आम्हाला मा- बौद्धविहार हे अ, करून दिलं. त्यांच्याबद्दल मी अ, त्यांचा आभार मानतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
धम्मरक्षक भंते तथागत भगवान बुद्ध, तथागतांच्या सद्धम्म, तीन रत्नाचे वंदन करीताना बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तर आमदार साहेबांनी जे गरीब वस्तीला जे विहार दान दिलेले आहे त्यांची आज मूर्तिस्थापना आहे. कृपा करून हे विहाराचं जे पुढे जे संस्कार जे लेकरं बाळावर पडणार आहेत, जे लोकांवर पडणार आहेत, तर संपूर्ण हे प्रचार धम्माचं जगामध्ये होणार आहे आणि संपूर्ण जगामध्ये धम्माचा प्रचार करून आम्ही शांतीच्या प्रतीक लोकांमध्ये घरी घरी पोहोचणार आहे. तर मी मंगलकामना करतो आणि मी इथून माझं भाषण समाप्त करतो. मंगल हो, मंगल हो, मंगल हो.
तक्षशिला बौद्ध विहाराला अ, माझ्याकडनं सर्व उपासक आणि उपासिकांना हार्दिक शुभेच्छा.